तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी राहुल खंदारे, Rahul Tech Mitra YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ladki bahin yojana updates, म्हणजेच जुलै महिन्याचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघूया आपण विथ प्रूफ. हा असा मेसेज आलेला आहे. पंधराशे रुपयांचा मेसेज आलेला आहे एअरटेल पेमेंट बँककडून अगेन्स्ट लाडकी बहीण जुलै महिन्याचा हप्ता आहे. तर आपण जुलै महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता पाहिलेला आहे, आलेला आहे. ज्यांचा राहिला आहे त्यांचा आज किंवा उद्यापर्यंत येऊन जाईल. आज दुपारपासून म्हणजेच दोन वाजून तीस मिनिटांनी हा हप्ता येण्यास सुरुवात केलेली आहे. आज रात्रीपर्यंत म्हणजे सहा ऑगस्ट किंवा सात ऑगस्टपर्यंत सर्व लाडक्या बहिणींचा हप्ता हा त्यांच्या खात्यावर खात्यावर जमा होईल. माझा वि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स जरूर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.